जोरदार पावसामुळे पुण्यातील धनकवडी परिसरात असणाऱ्या पद्मावती नगरमधील एका मोठ्या सोसायटीची सीमारक्षक भिंत अचानक कोसळली आहे. तर या दुर्घटनेत भिंतींचा मलबा लगतच्या घरांवर कोसळलाय. या घटनेत सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये, पण काही घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर या घटनेनंतर प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून घरं रिकामी करण्याची नोटीस देखील दिली आहे. मात्र स्थानिक रहिवाशांनी नाराजी व्यक्त करत घरं सोडण्यास नकार दिलाय.
आज आपण धनकवडीतील पद्मावती नगर येथे आहोत. 2 दिवसापूर्वी ही बिल्डिंग दिसत आहे ना, या बिल्डिंगच्या खालीचा बघितला आपण तो खचलेला भाग दिसत आहे. यामुळे या बिल्डिंगला तर धोका निर्माणच झाला आहे, पण हा बिल्डिंगचा जो खचलेला भाग आहे हा खाली येऊन ह्या गरिबांच्या घरावर पडलेला आहे. या गरिबांच्या घरात आत पूर्णपणे त्यांचे पत्रे तोडून ही डायरेक्ट ही जी दगडं आहेत ती आत घुसली आहेत. सुदैवाने इथे कोणतीही जीवितहानी नाही झाली. या गरिबांचा वाली कोण ही विचारण्याची वेळ आली आहे. आपण येथील जे रहिवासी आहेत यांच्याशी बोलूया की नेमकं याबद्दल त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांची काय मागणी आहे, त्यांना सरकारला काय मागायचं आहे, आपण त्यांच्याशी बोलूया.
आमच्या जागेच्या जागी आम्हाला जागाच द्यावी.
मावशी, जे आता जे भाग खचला आहे या भिंतीचा, ही सुरक्षा भिंत हिचा भाग खचला आहे, त्याबद्दल नेमकं आपल्याला काय बोलायचं आहे?
या सोसायटीवाल्यांनी आम्हाला घरच्या जागी घरच द्यावं. आमची जेवढी जेवढी जागा आहे तेवढी तेवढंच मापून द्यावं आम्हाला.
तेवढीच जागा आम्हाला द्यावं त्यांनी,
नाहीतर आम्ही इथं आम्ही उपाशांना इथं बसू. आम्ही पाऊस म्हणतो ना, पाऊस एवढा पडतो ना, आम्ही पावसातच राहणार. आम्ही कुठं जाणार नाही.
नाही तर त्यांच्या बिल्डिंगमध्ये जाऊन राहणार.
आम्ही झोपायला एवढ्या पावसात झोपतो.
नाही, आता ही जी आता भिंत खचली, सुरक्षा भिंत, आणि आत घरात पडली, यात कोण होतं का आता घरात?
होतं ना, हे काय ही भाऊजाई होती, ही तीन पोरं होते.
आता अरे आम्ही आताच
सुदैवाने लागलं नाही कोणाला ना?
भिताड पडलं त्या दिवशी,
अहो अहो काय झालं सर, ती धडधड धडधड आवाज यायला लागला का, तर ते या पोरीच्या नावाने माझ्या मुलाने काय केलं, हे बघ मुलगा आहे, त्यांचं घर आहे माझ्या मुलाचं, त्यांनी ते धडधड आवाज आल्यामुळं त्या पोराने काय केलं, पटकुनी पोरांच्या हाताने परत वळून त्या तिकडे टीव्हीच्या बाजूला घेतलं.
फिरीसपशी उभा केले
म्हणून ही बघ ही एक पोरग आणि ते बघा ती एक आणि एक मुलगी एक छोटी, ही पोरं वाचली.
आणि एक बारकी पोरगी 6 वर्षाची
हे बघा या पलंगवरती तिन्ही मुलं झोपली होती, ही दोन नवरा बायको इथं खाली होती, या खुर्चीच्या थोडं पलीकडे तिथं होती.
इथल्या जे स्थानिक नगरसेवक किंवा आमदार आहेत त्यांनी आपल्याशी भेट घेतली का?
घेतले ना
काय म्हणाले ते?
आपल्या ह्यांनी घेतली
हा, काय म्हणले
नगरसेवकांनी घेतले. ते म्हणले की तू आबा शिळमकरनी घेतले.
आबा श्रमकर
ते म्हणले की हे इथनं भिताड बांधून देणार आणि तुम्ही पत्र्याचं शेड कॉर्पोरेशनवाल्यांनी सांगितले तुम्हाला पत्र्याचं शेड उकडायलाच लागणार, भिताड बांधूस तर.
मावशी बोल बोलतो त्या काय का
तुम्हाला आता कॉर्पोरेशनने नोटीस दिली आहे, त्याबद्दल काय? घर खाली करायला तुम्ही घर खाली करणार का?
आम्ही कशाला करणार खाली?
आम्हाला घर
घर
आम्हाला जागा आहे का
खाली करायला नाही दिले
नाही साहेब, आम्ही मरून फाशी त्या बिल्डिंग वाल्यांना, सोसायटी वाल्यांना.
दुसरीकडे जायला? आम्ही कुठं जायचं ते घर खाली करून?
आम्ही एवढे पण आम्ही आहे ना इथं उघड्यावर बसू. आमचं असं पण घर पडलंय आणि तसं पण पडलंय.
त्यांनी काय करावं आता पटकून त्यांनी.
आमचे लहान लहान आम्हाला काय कमी जास्त झालं
या भिंतीला आपण पाहिलं, ही जी बिल्डिंग आहे, ही जी
हो
त्या बिल्डिंग वाल्या
बिल्डिंगला पण तडे पडले तुम्ही म्हणला मगाशी,
पडल्यात ना, सगळ्यांनी बघितलं, पडल्यात.
पडलं ना,
मग काय ते आता मोठे घरातले लोक आहेत, त्यामुळे त्यांच्यावर सरकार कारवाई करत नाही का कॉर्पोरेशन?
हा तसंच काहीतरी असणार, तसं.
आता तसंच झालं ना, त्यांचे मत जास्ती आहेत ना, इथं मत कमी आहेत, म्हणून इथं काय
हा तसंच आहे, तसंच काहीतरी आहे त्यांच्या मनाजोगं तिथेच आहे. आम्ही गरीब लोक आहेत ना, मग गरीबाचं लवकर नाही ऐकायची. म्हणजे पैसेवाली पार्टी आहे, त्यांना मतं बितं भरपूर त्यांना मिळतात.
पैसा पाणी भेटतो.
तुम्ही किती वर्षापासून इथं राहताय
अहो
आमची तिसरी चौथी पिढी चालू आहे दादा.
आणि किती लोक आहेत तिथं
इथं आमचे
इथं आता नाही नाही म्हणलं तरी 50-60 लोक असते.
आणि किती म्हणजे किती असे पत्र्याचे शेड आहेत तिथे?
जास्त जास्त
इथं पत्र्याचे शेड हे तीनच आहेत आणि तिथं
त्याच्यात पण अहो 25-30 घर आहेत आमचे.
सगळे मिळून 25-30 घर आहेत.
आता तुमची मागणी काय नेमकी सरकारला?
आम्हाला घराच्या जागी घरच द्यावं, आमची जागा आहे तेवढीच जागा द्यावे आणि आम्हाला
आम्हाला कुठे बी जागा द्या, पण आमची जागा आहे तेवढी मोजून द्या.
आपण पाहत आहोत इथले जे नागरिक आहेत यांनी त्यांच्या वेदना मांडलेल्या आहेत.
नाही तर असं करा, नाही तर असं करा,
त्यांना घराच्या बदली घर द्या, आम्हाला इथून हटू
आमचे
आमचं घर आहे ते घर करून द्यावं.
नका अशी मागणी आहे. ही जी भिंत आहे ही पूर्णपणे ह्या सोसायटीची चुकी आहे.
पहिलं बोला
ह्या सोसायटीने चुकीच्या पद्धतीने बांधकाम केल्याचा आरोप यांनी केलेला आहे.
सर, सर
न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
मग आता बोलतो.